Snehal हायटेक किसान नर्सरी व वृक्ष संवर्धन संस्था हिंगणघाट यांच्यातर्फे आयोजित केलेला वृक्ष माझा सवंगडी भाग 2 या प्रोग्राममध्ये आपण सर्व शाळेंना आंब्याच्या झाडापाचे वाटप केलेले आहे. 2026 ते 2027 या वर्षामध्ये आपण हा प्रोग्राम चालवत आहोत और या प्रोग्राममध्ये आपण प्रत्येक शाळांना आंब्याच्या झाडांचे वाटप केलेले आहे. सर्व विद्यार्थ्यांना आंब्याचे झाडं मिळालेली आहे. पण आता यामध्ये हे आंब्याचं झाड आपण जमिनीत लावायचं कसं, कुठे लावायचं, प्रॉपर कोणती काळजी घ्यायची की जेणेकरून आपलं आंब्याचं झाड चांगला प्रॉपर वेनी ग्रो करेल. या योजनेमध्ये जे तुम्हाला शेवटचं पारितोषिक आणि सर्टिफिकेट प्लस तुम्हाला जे जंगल सफारी मिळणार आहे तेही तुम्हाला मिळू शकेल. मी Gaurao surkar आणि तुम्ही गौरव गोल्डन रूफटॉप पाहायला सुरुवात केलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हे आंब्याचं झाड किंवा नर्सरीतून कोणतंही आणलेलं झाड कोणत्या पद्धतीने लावायचं आहे याबद्दल आपण पूर्ण मार्गदर्शन करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण हे आंब्याचं झाड नेमकं लावायचं कसं आहे, कोणती काळजी घ्यायची, गड्डा किती करायचा, यामध्ये जे खाली लावलेलं जे प्लास्टिक आहे ते कोणत्या पद्धतीने बाहेर काढायचं, हे पूर्ण डेमॉन्स्ट्रेशन तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर पहिले हे आंब्याचं झाड बघून घ्या. इथे याला ग्राफ्टिंग केलेलं आहे, व्ही ग्राफ्टिंग जे बडिंग आपण म्हणतो, व्ही ग्राफ्ट इथे केलेला आहे. याने वर जे झाड आहे म्हणजे इथून या समोरची फांदी आहे हे दशेहरी आंब्याचे आणि खालचा जो भाग असतो तो नॉर्मल जे आपलं गावरानी आंबा असतो त्याचं असते. तर बघा जिथे आपण ग्राफ्टिंग केलेली आहे, ग्राफ्टिंगच्या खाली कोणतीही फांदी आलेली नको आपल्याला, तर हे फांदी पहिले काढून टाकायची आहे. म्हणजे इथून जे ग्राफ्टिंगचा व्ही जो मार्क आहे हा बघा एक वेळा इथे तुम्हाला दिसत असेल, हा जो मार्क आहे या खालील इथे या मार्कपासून जिथे तुमचं झाड जमिनीत लावणार आहोत या भागामध्ये कोणतीही फांदी आली तर तिला रिमूव्ह करून टाका, तिला काढून टाका. कारण जर इथून झाड वाढलं तर वरची ग्रोथ होणार नाही आणि इथून देसी व्हेरायटी आपल्याला मिळेल. पण ग्राफ्टिंगच्या वर आपली दशेरी व्हेरायटी आपण ग्राफ्ट केलेली आहे, त्यामुळे हे झाड वर वाढलं पाहिजे. या ग्राफ्टपासून वर कितीही फांद्या आल्या तरी चालतील, पण खाली कोणत्याही फांद्या नको. हा एक आपला पहिला सर्वात महत्त्वाचा मुद्दा झाला, कारण इथून कोणतीही ब्रांच जर बाहेर निघली तर ते झाडाला वर वाढू देणार नाही आणि इकडून ग्रोथ त्याची फास्ट होईल. त्यानंतर आपल्याला हे झाड कुठे लावायचं आहे, तर हे झाड अशा ठिकाणी लावा की जिथे मोकळी जागा आहे, कुठे पण असं कॉर्नर वगैरे नको. तर मोकळी जागा जिथे असेल, जिथे प्रॉपर याला सूर्यप्रकाश मिळेल व हे झाड चांगल्या प्रकारे वाढू शकेल, तर अशा ठिकाणी हे झाड लावा. बघा आता याचं प्लास्टिक कसं रिमूव्ह करायचं मी सांगतो. आपण जर सरळ असं काढून जर प्लास्टिक रिमूव्ह केलं तर ही माती सगळी निघून जाते, त्याचे रूट डॅमेज होऊ शकतात किंवा झाडाला ट्रान्सफर शॉक बसू शकतो. त्यामुळे काय करायचं, पहिले इथून असा एक नॉर्मल कट मारायचा, खालचा जो भाग आहे तिथे बघा असा एक कट मारायचा आणि हा जो कट मारलेला आहे एक वेळा बघू शकता व्हिडिओमध्ये, हा कट मारल्याच्या नंतर हे खालचं प्लास्टिक इझिली निघून जाते. हे बघा, हे खालचं प्लास्टिक निघालं.
सहज तऱ्हेने निघालं, झाडाची माती पण निघलेली नाही. त्यानंतर काय करायचं, जेवढं आपलं झाड आहे तेवढ्या आकाराचा जमिनीत गड्डा करायचा आणि हे पूर्ण झाड जसे तसं असं गाडून टाकायचं. आणि त्यानंतर शेवटची स्टेप काय आहे की झाड गड्डा केल्यानंतर हे झाड आपण असं आतमध्ये गाडलं एवढं की नंतर हा प्लास्टिक असा वर काढून घ्यायचा. वर काढल्यामुळे हे कोणतीही माती निघणार नाही आणि मग नंतर तुम्ही असं रिमूव्ह करून हे सगळं प्लास्टिक असं काढून घेऊ शकता. म्हणजे हे झाड आता जमिनीत हा पूर्ण भाग जमिनीच्या आतमध्ये जाईल, याची माती वगैरे काढायची नाही कारण त्याला ट्रान्सफर शॉक बसू शकतो. काही पद्धतीमध्ये आपण माती काढून पण झाड लावतो पण त्याला एक्सपर्टची गरज असते थोडी, तर त्यामुळे तुम्ही सहज या पद्धतीने झाड लावा. हे झाड आपण आता एकदम सोप्या पद्धतीने जमिनीत लावलेलं आहे. त्यानंतर काय करायचं, झाडाचा जो हा भाग आहे हा जमिनीत असेल इथपर्यंत आणि इथे प्रॉपर एक मातीचा त्याला लेप किंवा मातीचं एक स्ट्रक्चर लावून द्यायचं आहे. आणि तुमचं जर झाड इकडे तिकडे असेल, मतलब म्हणजे तुमचं झाड जर सरळ नसेल तर त्याला एक काडीचा सपोर्ट देऊन तुम्ही आत्ताच त्या झाडाला सरळ करू शकता. त्यानंतर खूप साऱ्या झाडांना आता बहार आलेला आहे, वरच्या साईडला त्यांना बहार आलेला आहे, तर तो बहार आपल्याला तोडून टाकायचा आहे कारण त्याची काही आता गरज नाही. झाड मोठं झाल्यानंतर ते बहार कामी येईल. तर आता कसं आपल्याकडे 3 वर्ष आणि 3 वर्षात मेन टार्गेट काय राहील की आपलं झाड चांगल्या तऱ्हेने ग्रो झालं पाहिजे. त्यासाठी झाडांना तुम्ही चांगलं कुजलेलं शेणखत किंवा काही प्रमाणात थोडं DAP किंवा वर्मी कंपोस्ट या प्रकारे सगळे खते तुम्ही झाडाला देऊ शकता, यांनी झाडांची चांगली वाढ होते. मतलब यहाँ पर जो पौधे में जो ग्रोथ होती है वो इजीली यहाँ पर हो जाती है. उसके बाद यहाँ पर हमें क्या करना है, यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की झाडाला एक छोटंसं आळं करायचं आहे आणि झाडाला पाणी केव्हा द्यायचं, तर वरची जी माती आहे ते 2 इंच माती जेव्हा कोरडी होईल, माती चेक करून बघायची आणि वरची जेव्हा 2 इंच माती कोरडी होईल तेव्हाच झाडाला पाणी द्यायचं. झाडाला एकदम पाण्याची आवश्यकता बिलकुल नाही राहत, तर त्यामुळे झाडाला जर एक्सेस क्वांटिटीमध्ये जर आपण पाणी दिलं तर झाडाची मुळे सडतात, कुजतात, त्यामुळे झाड चांगल्या प्रकारे वाढत नाही. तर तुम्ही झाडाला पाणी देऊ शकता, पण एक पाणी देण्याची जी मी आता पद्धत सांगितली त्याच प्रकारे तुम्ही झाडाला पाणी द्या. एक वेळा पाणी दिल्यानंतर 3-4 दिवस पाणी देण्याची तशी आवश्यकता नसते, पण उन्हाळ्याचे दिवस आहे, माती वरची चेक करून बघा, 2 इंच माती जर कोरडी असेल तरच झाडाला पाणी द्या, अन्यथा झाडाला पाणी देण्याची गरज बिलकुल नाही. आणि शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचा व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे, प्रत्येक ग्रुपवर हे मेसेज, हा व्हिडिओ येणार, त्यानंतर सगळ्या ज्या माहिती आहेत त्या सगळ्या तुम्हाला ग्रुपवर मिळणार. तुम्हीही आम्हाला प्रश्न विचारू शकता, नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्यावर तुम्ही कॉल करून किंवा मेसेज करून सगळी माहिती घेऊ शकता. आणि या योजनेमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्ही प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या पर्यावरणाचा एक भाग बनलेले आहात, तर धन्यवाद.